राहर मी व्यासपीठ म्हणतो नाहीतर दुसऱ्या कारण सांगून जात होती अरे सांगितलं नाही का अर्थमंत्री आहे ना आता जर असं चालू राहिलं तर आम्ही काय निवडून येतो म्हणून आम्ही काय केलं म्हणजे आहे तुझी कि तुझी का ता वास्थ ता वास्थ का का की का नाही आजी झाला असच करते आजी दादा तसच करते म्हणून आम्ही बंड केलं म्हणजे बंड करून घे सरकार तयार केलं पुन्हा बहिनो सत्तर हजार करोड काढला किशने घ्या घ्या वाढ आली का साडे पन्नास कोटी बटबडून भाषण तुम्हाला देशाच्या एका जबाबदार पंतप्रधानांनी मध्य प्रदेश मध्ये अतिशय जबाबदारीला भाषण केलं तिथे हजार कोटीचा घोटाळा अजित पवारांनी केला आणि त्या सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याला सहा दिवस मी गेले आणि सहाव्या दिवशी अजित पवार त्यांच्याच आमदाराच्या पाठिंब्यावर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात फोन झाले पाहिजे ना उपमुख्यमंत्री आणि तुला म्हणजे काहीतरी बोलायला चांगलं माहितीये म्हणून म्हणजे अर्थ झाला म्हणजे तुम्ही का नाही काय चाललंय कळाले का तुम्हाला का कळणार प्रताप सर नाईक वर ईडीची पडते जसा प्रताप सर नाईक शिंदे गाडात उसतो चौकशी बंद भावना गवळीवर लाड पडते जशी भावना ताई आमची शिंदेगाडात जात्यात चौकशी हासन मुश्रीफ छगन भुजबळ साहेब किती नाव किती ना सांगू तुम्हाला शेतात पुरपायला जाणाऱ्या महिलेला सुद्धा लक्षात येले भाजपचा तो असिंग तिने माझू बिडू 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 असावं चल तुम्ही चाललाबा नाही खाली गुरवाडा तशी सोमाई नारायण राणीची दोन गाडी दुसरी

धन्यवाद